कोलकातामधील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये 8 ऑगस्टच्या रात्री झालेल्या अत्याचाराने अख्खा देश पिळवटून निघाला. रात्री नाईट ड्युटीसाठी गेलेल्या 31 वर्षाच्या एका तरुणीवर 10 जणांनी अनन्वित अत्याचार केले आणि त्यात तिचा मृत्यू झाला. घटनेचे पडसाद अगदी देशभर उमटले. इंस्टाग्रामवर justiceformoumita हा ट्रेंड देखील व्हायरल होत होता. ही घटना ताजी असतानाच आणखी एक धक्कादायक घटना समोर येते, ती म्हणजे बदलापूरच्या 2 अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराची आणि त्यानंतर अत्याचाराची जणू साखळीच सुरू होते. देशभरात व महाराष्ट्रभरात असे आणखी प्रकार गेल्या काही दिवसात घडत आहेत अशी बातमी समोर येते आणि एका रिपोर्टनुसार भारतात दर 16 मिनिटाला एक रेप होतो असा धक्कादायक खुलासा देखील समोर येतो.
या घटना इतक्या का वाढत आहेत, याला कारणे कोणती, यावर उपाय काय आणि कायदे काय सांगतात आणि भविष्यात हे अत्याचार थांबवण्यासाठी काय केले पाहिजे, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, तुमचं स्वागत आहे बिनधास्त चर्चामध्ये.
8 ऑगस्टच्या रात्री नेहमीप्रमाणे मौमिता नाईट ड्युटीसाठी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये जाते आणि घरी परततच नाही. 10 नराधमांनी तिच्यावर अनन्वित अत्याचार करून तिचा खून केल्याची धक्कादायक माहिती पोस्टमार्टममधून समोर येते. या घटनेच्या निषेधार्थ कोलकत्ता आणि देशाच्या सर्वच भागात मोर्चे निघतात. एवढंच काय तर IMA कडून देशव्यापी डॉक्टरांचा संप देखील जाहीर केला जातो. पण इतके दिवस उलटून सुद्धा आरोपींना काहीच शिक्षा होत नाही.
या घटनेचा निषेध चालू असतानाच मुंबईमधील बदलापूरची आणखी एक धक्कादायक घटना समोर येते. 2 वर्ष आणि 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर शाळेतील एका कर्मचाऱ्याकडून अत्याचार होतात. घटना समोर येताच बदलापूरमधील लोक रस्त्यावर आले. जमावाला पाहण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला जरूर, पण जमावानेही पोलिसांवर दगडफेक केली. काहीही चूक नसताना लाठीचार्ज केला म्हणून दगडफेक झाली असं जमावाचं म्हणणं होतं.
सोशल मीडियावर या गोष्टींबद्दल तीव्र निषेध नोंदवला जात असतानाच आणखी काही अत्याचाराच्या घटना समोर येतात. 15 ऑगस्ट, pune, शाळेत अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न. 20 ऑगस्ट, अकोला, शिक्षकाकडून 6 मुलींचा विनयभंग. 20 ऑगस्ट, mumbai, ठाण्यात गतिमंद मुलीवर अत्याचार आणि चांदिवलीत चिमुकलीवर लैंगिक अत्याचार. 20 ऑगस्ट, लातूर, 4.5 वर्षांच्या मुलीसोबत लैंगिक छेडछाड. 21 ऑगस्ट, नाशिक, 4.5 वर्षाच्या मुलीचे अपहरण करून अत्याचार. 21 ऑगस्ट, mumbai, अपंग अल्पवयीन मुलीवर अत्याचार. खारमध्ये 2 अल्पवयीन मुलींचा शेजाऱ्याकडून विनयभंग. 21 ऑगस्ट, pune, अल्पवयीन तरुणीवर मैत्रिणीच्या मदतीने 2 मित्रांनी केला अत्याचार. 22 ऑगस्ट, kolhapur, 10 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून हत्या. 22 ऑगस्ट, नागपूर, 8 वर्षीय मुलीवर शेजाऱ्यानेच केला अत्याचार.
दिवसेंदिवस स्त्रियांवरील अत्याचार वाढतच चालले आहेत, पण याला कारणे कोणती आहेत, अत्याचार इतके का वाढत आहेत, जाणून घेऊया. तसे तर याची भरपूर कारणे आहेत, पण आजच्या घडीला एक मुख्य कारण सांगितलं जातं ते म्हणजे पॉर्नचं वाढतं प्रमाण. पॉर्नमधील अश्लीलता व अनैसर्गिकपणा या कारणांमुळे लैंगिक अत्याचार वाढत चालल्याची धक्कादायक बाब बऱ्याच संशोधनातून उघडकीस आली आहे.
यावर कायदे काय सांगतात? भारतात लैंगिक अत्याचार प्रतिबंध व्हावेत म्हणून बरेच कायदे आहेत, जसे की पोक्सो हा कायदा 18 वर्षांखालील बालकांवर लैंगिक अत्याचार झाल्यास लागू होतो. भारतीय दंडसंहितेतील कलम 375, तसेच कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध आणि निवारण कायदा 2013 यासह इतर आणखी कायदे आहेत. पण या अंतर्गत शिक्षा काय आहेत हे आपण जाणून घेऊया. बलात्कार हा अजामीनपात्र गुन्हा आहे आणि त्याची शिक्षा 10 वर्षे ते जन्मठेपेपर्यंत दंडासह आहे. सामूहिक बलात्काराची शिक्षा 20 वर्षे ते जन्मठेपेची आणि सश्रम कारावास व दंडासह आहे. बलात्कारामुळे महिलेचा जर मृत्यू झाला तर आरोपी व्यक्तीला फाशीची शिक्षा किंवा 20 वर्षे ते जन्मठेपेपर्यंत शिक्षा होऊ शकते. 16 वर्षांखालील अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याबद्दलची शिक्षा 20 वर्ष आणि जन्मठेपेची आहे. एवढेच काय तर बलात्कार पीडितेची ओळख पटवणारी कोणतीही बाब किंवा नावे छापणे, प्रकाशित करणे बेकायदेशीर आहे. असे केल्यास 2 वर्ष कारावास आणि दंड अशी शिक्षा आहे.
जर विविध देशात बघायला गेलं तर उत्तर कोरियामध्ये गोळी घालून ठार मारण्याची पद्धत आहे. सौदी अरेबियामध्ये सार्वजनिकरित्या आरोपीचे मुंडके छाटले जाते. चीनमध्ये मृत्यूदंड दिला जातो, तर इराकमध्ये जनतेसमोर बलात्कारावर दगडफेक केली जाते. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात चौरंग करणे, डोळे काढणे अशा प्रकारच्या शिक्षा दिल्या जायच्या. नेटिझन्सकडून अशाच शिक्षांची मागणी होताना दिसत आहे.
भारतात लैंगिक अत्याचार संबंधी इतके कडक कायदे नसले तरी जन्मठेप, फाशी यासारख्या शिक्षा असलेले भरपूर कायदे आहेत. असे असताना देखील अत्याचारांचे प्रमाण वाढतच आहे. याला कुठेतरी न्यायालयाची वेळखाऊ प्रक्रिया जबाबदार आहे. अत्याचार करणाऱ्यांच्यात शिक्षेविषयी भीतीच उरली नाही असे अनेक कायदेतज्ञ सांगतात. काही ठिकाणी अत्याचारांचे FIRच नोंदवून घेतले जात नाहीत, तर बऱ्याच वेळा न्यायदानाच्या किचकट प्रक्रियेमुळे गुन्हेगारांना लवकर शिक्षाच मिळत नाही.
यावर उपाय काय? यावर उपाय सांगण्याइतके आम्ही कायदेतज्ञ नाही, पण बऱ्याच वेळा काही गोष्टी प्रकर्षाने जाणवतात आणि अनेक कायदेतज्ञांकडून सांगितल्या जातात, त्या जाणून घेऊया.
अशा गुन्ह्यांसाठी सरकारने फास्ट ट्रॅक कोर्ट बनवले तर कारवाई लवकरच होईल व सामान्य कोर्टांवरचा कामाचा लोड देखील कमी होईल. इतक्या वेळ थांबून चालणार नाही, तर अशा प्रकरणांमध्ये राजकीय हस्तक्षेप नसावा. शिवाय दोषींवर लवकर FIR दाखल करून घेणे, एका ठराविक मुदतीत निकाल लावणे इत्यादी गोष्टी साधल्या तर नक्कीच हे अत्याचार कमी होण्यास मदत होईल, असे अनेक तज्ज्ञांचे म्हणणे आहे. शिवाय शिक्षणातूनच या गोष्टींची जाणीव करून देणे, अशा अत्याचारांचे प्रतिबंध व्हावेत म्हणून जे कायदे केले आहेत त्या कायद्यांची शिक्षणातूनच विद्यार्थ्यांना ओळख करून देणे हेही उपाय भविष्यकाळात आपल्याला करावे लागतील.
बिनधास्त चर्चामधील हा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच यावर काय उपाय करावे तेही जरूर कळवा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.